सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नाट्य रसिक हो, तुमची ही हजारोंच्या संख्येत उपस्थिती पाहून मन भरून गेलं, कारण एकविसाव्या शतकात मोबाईलच्या दुनियेत एवढी आनंदाची साधना असूनही नाट्य कलाकारांवर इतकं भरभरून प्रेम दाखवता, तुमचे ऋण मी शब्दात फेडू शकत नाही. तुमची ही हजारोंच्या संख्येतील उपस्थिती पाहून मन हेलावून टाकणारी आहे. नाट्य रसिक हो, नाट्य मंडळातील कलाकारांचा दोन दिवस उत्साह वाढवला. तुमच्या उत्साहाच्या जोरावर तर नाट्य रसिक हो, बालासाहेब नाट्य मंडळातील कलाकारांचा दोन दिवस तुम्ही जो उत्साह वाढवला, तुमच्या उत्साहाच्या जोरावर तिसरा नाट्यपुष्प घेऊन येत असताना अत्यंत आनंद होत आहे. आतापर्यंत जसा तुम्ही विनोदी मनोरंजक नाट्यप्रयोगांना भरभरून साथ दिली, तुमच्या प्रतिसादाच्या जोरावर एक वेगळ्या घटनेचा प्रयोग घेऊन येत असताना अत्यंत आनंद होत आहे. एक जिवंत सत्य घटनेवर आधारित सगळ्यांच्या जीवाभावाचा व मन हेलावून टाकणारी हृदयस्पर्शी सामाजिक कौटुंबिक नाट्यकृती घेऊन येत आहोत. दिधले दान सौभाग्याचे, दिधले दान सौभाग्याचे या नाट्यप्रयोगाचा पात्र परिचय पुढील प्रमाणे. श्याम आपल्या कुटुंबासाठी धडपड करीत असताना आपल्या कौटुंबिक जबाबदारीतून हताश झालेला तरुण हर्षल गजानन आहे.
अरुण, अरे तू हे काय मागितलं? अरे या घराचे हिस्से मागण्यापेक्षा माझ्या शरीराचे तुकडे का नाही मागितलेस? अरुण, अरुण तुमच्यासाठी तुमच्या वहिनीने तिच्या अंगावरचा शेवटचा दागिना देखील बाल केला आणि आज त्या सावित्रीवर रस्त्यावर पडण्याची वेळ आली रे, रस्त्यावर पडण्याची वेळ.
अरुण बाहेरच्यांचा ऐकून आपल्याच घराची राग रोंगडी करून व्यसनाच्या हारी गेलेला तरुण अभिषेक राजाराम गावंडे.
वहिनी, अगं वहिनी, तू एक चंडाळणी आहेस. सुदेश बरोबर घाणेरड्या चाळ्या करताना तुला लाज कशी वाटत नाही वहिनी, लाज कशी वाटत नाही? आणि आणि तू मला या घराबाहेर काढणार होतीस, तू तू मला या घराबाहेर काढणार होतीस, पण लक्षात ठेव वहिनी, नाही तुम्हाला तिघींना या घराबाहेर काढत तर नाव अरुण सांगणार नाही.
सुदेश आपल्या विस्कटलेल्या कुटुंबाला एकत्रित करण्यासाठी धडपड करणारा भाऊ आकाश संजय पाटील.
अरुण, तू भाऊ राहिला नाही. तुने रक्ताचं नातं तोडून वहिनीचा खून केला. तुला भाऊ म्हणायला सुद्धा लाज वाटते ना? पण लक्षात ठेव अरुण, कर्म कुणाला सुटत नाही. तुला कर्माचा बोध बघावाच लागणार आहे.
नागपाल, मनपसंत मुलीने लग्नाला नकार दिल्यामुळे तिच्याच घराची राख रांगोळी करणारा नागपाल शुभम कडोबा सुरळकर.
अगं शिल्पा, अगं माझ्या प्रेमाच्या फुलपाखरा, अगं माझ्या प्रेमाला नाकार देऊन तू मला फार मोठी चूक केलीस. अगं तुझ्या घराची राख रांगोळी नाही केली ना आणि तुझ्या जवानीचा अमृताचा घोट नाही पिलो तर नावाचा नागपाल सांगणार नाही.
शंभू, आपल्या बहिणीवर आपल्या बहिणीवर झालेल्या बलात्काराचा बदला घेण्यासाठी सुडाने पेटलेला खतरनाक शंभू हर्षल समाधान सुरळकर.
चुकीला माफी नाही.
नागपाल, नागाच्या अवलादीचा नागपाल, सावध राहा. हा खतरनाक शंभू तुझ्या रक्ताच्या गोटासाठी ताणलाय.
भाया, भावासारख्या मित्रासाठी झटणारा एक तरुण जीवन संजय घुले.
सुदेश, हे घर ज्याने उद्ध्वस्त केलं त्या त्या नागपालचा तुला सूट घ्यावा वाटलं नाही का सुदेश? अरे ज्याने आपल्या वहिनीचा खून केला तो तो हरामखोर आज रस्त्यावर बिनधास्त फिरतोय, याचं तुला दुःख नाही का सुदेश? पण मी शंभूच्या आधारानं त्याचा नाही काटा काढला तर नाव बाया सांगणार नाही.
ठेंगड्या नाना, सुखी संसारातील घरात काड्या लावून संसाराचा उद्ध्वस्त करणारा एक अवगुण्या रवींद्र छगन सुरळकर.
माझ्या मुलीला अरुणच्या मागे लावली, तिने अगदी बरोबर आपल्या प्रेमाचं झाड अरुणवर पसरवलं आणि आमचे उकड पांढरे झाले. म्हटले हे ऐश आरामाचे दिवस ऐश आरामात काढावे. काय म्हटले?
सदू, आपल्या मित्राच्या कुटुंबासाठी खाल्ल्या अन्नाला जागणारा एक सच्चा मित्र पवन अर्जुन चिकटे.
याच याच घरात मी लहानाचा मोठा झालो. श्यामबाबूंनी मला भावाप्रमाणे वागवलं आणि आज आज त्यांच्यावरच रस्त्यावर पडण्याची पाळी आली. श्यामबाबू, श्यामबाबू, मी तुम्हाला वचन देत आहे, ज्यांनी ज्यांनी या घराची राख रांगोळी केली त्यांच्यातल्या एकेकाला मी जिंदा ठेवायचो नाही, जिंदा ठेवायचो नाही.
इन्स्पेक्टर भेंडे खुनाच्या तपासासाठी इमाने इतबारे ड्युटी करणारा पोलीस अधिकारी पवन संजय ठुबे.
अरुण, किती दिवस पडद्याआड राहणार आहेस तू? एक ना दिवस हे सत्य बाहेर येणारच. त्या दिवशी हे सत्य बाहेर आले, तू माझ्या अटक मध्ये असेल.
शिल्पा आपल्या पतीच्या वचनासाठी एक वचनबद्ध पतिव्रता व आपल्या कुटुंबासाठी जीव वसांडून देणारी एक शालीन व सुसंस्कृत पत्नी. सागर येळवा पालोदे.
नाथ, कोण पुसणार हो माझे अश्रू? ज्या हातांना माझे अश्रू पुसण्याचा अधिकार होता तेच तेच आज मला कायमचे सोडून गेले. नाथ, नाथ, मी आता कशी जगू? कशी? नाथ, तुम्ही देवासमोर शपथ घेतली होती आपण सात जन्मी संसार करू म्हणून, पण पण पहिल्या जन्मी ते पूर्ण नाही. या देवाने शपथ तोडली. कदाचित कदाचित देवालाही आवडत नसावं म्हणून म्हणून मला गुंग विना भंग भिकारी करून या लांडग्याच्या जगात एक एकटी.
तर नाट्यरसिक हो, पात्रपरिचय एवढा दणदणीत झाला, त्याही पेक्षा दिधले दान सौभाग्याचं ही नाट्यकृती आपल्या हृदयाला स्पर्श करून जाईल यात तीळ मात्र शंका नाही. यासाठी हवा आपला भरभरून प्रतिसाद, हजारोंच्या संख्येची उपस्थितीचे ऋण ही नाट्यकृती फेडल्याशिवाय राहणार नाही ही आशा बाळगतो. बालासाहेब की जय.